विद्यार्थी तथा पालक बंधू भगिनींनो, यावर्षी दहावीचा निकाल लागला आणि दहावीचा निकाल लागल्याच्या नंतर अकरावीला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची धावपळ होते आहे. दरवर्षी ऑफलाईन प्रवेश चालायचे, परंतु यावर्षीची प्रवेश प्रक्रिया ही मेडिकल, इंजिनिअरिंग, ॲग्री ही जी प्रवेश प्रक्रिया होत असते त्याच धर्तीवरती करण्याचं महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे. आता या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांचा फार गोंधळ उडालेला आहे, कारण दहावीचा निकाल लागला, निकाल लागल्याच्या नंतर मार्क्स मेमो फक्त ऑनलाईन मिळत आहेत. आता मंडळाचे मार्क्स मेमो येतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना टी सी काढावी लागेल. जातीचं प्रमाणपत्र आपण जर विशिष्ट प्रवर्गामध्ये मोडत असाल, मग त्यामध्ये S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, S E B C या सगळ्या प्रवर्गात जर आपण असाल तर जातीचं प्रमाणपत्रही काढणं आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांची, पालकांची धावपळ सुरू होते आहे. त्यातच आता पावसाळाही जवळ आलेला आहे, पेरणीचेही कामं पालकांची सुरू होत असतात. पालक बंधू भगिनींना एक विनंती आहे, जरी तुमची पेरणीची कामं सुरू होत असली तरीसुद्धा आता अकरावीला प्रवेश घेणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे. कारण दहावी पास झालेले जे विद्यार्थी आहेत, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळावं असं वाटतं आणि दरवर्षी आपण काय करत असतो, फक्त आणि फक्त कॉलेजला जाऊन नावनोंदणी करत असतो किंवा टी सी मार्क्समध्ये देऊन आपला ॲडमिशन व्हायचं. परंतु यावर्षी तसं नाही झालं. यावर्षी एकवीस तारखेला सर्वप्रथम वेबसाईट चालू होईल म्हटलं, नाही झाली. त्यानंतर बावीस तारखेला चालू होईल म्हटलं, परतही नाही झाली. आणि त्याचबरोबर आता त्यानंतर ही वेबसाईट जी आहे ती सव्वीस मेपासून चालू होणार आहे. आता सव्वीस मेपासून जर ही वेबसाईट चालू होत असेल तर आपल्याला काय काय करावं लागेल? साहजिकच आहे, विद्यार्थी आणि पालक या दोघांच्याही मनामध्ये संभ्रम निर्माण होतो आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला अमुक कॉलेजला प्रवेश मिळेल की नाही मिळणार, आणि काही विद्यार्थ्यांना मार्क्स कमी असतात, काही विद्यार्थ्यांना जास्त असतात, आणि कशा पद्धतीने प्रवेश घ्यायचा हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतात. बघा बंधू भगिनींनो, आपल्याला नवीन वेळापत्रक आलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेला मोबाईल असेल किंवा घरी लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल किंवा बाजूला तुमच्या सेतुसुविधा असेल किंवा ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते W W dot Maha F Y J C admissions dot in या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन आपलं नाव रजिस्ट्रेशन करू शकता. हे सव्वीस मेपासून चालू होणार आहे, परत लक्षात ठेवा विद्यार्थी मित्र आणि पालक बंधू भगिनींनो. सव्वीस मेपासून आपल्याला हे सविस्तरपणे तुम्ही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्हाला सविस्तरपणे कशा पद्धतीने ॲडमिशन घेता येईल. भांबावून जाण्याची आवश्यकता नाही. मार्क्स कमी असतील तरीही सुद्धा तुम्हाला एक कोटा असतो, तर त्या कोट्याचं नाव सांगतो आणि त्याचीसुद्धा फीस तुम्हाला ऑनलाईन पे करून तुम्ही त्यावरतीसुद्धा आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपल्याला ॲडमिशन मिळेल त्या ज्या कॉलेजला पाहिजे त्या कोटा कॉलेजला. आता बघा, आपण सविस्तर वेळापत्रक कशा प्रकारचं हे बघूयात. सर्वप्रथम पाच सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता ही वेबसाईट चालू होईल.
विद्यार्थ्यांनी ही अर्ज प्रक्रिया हे त्यावेळेस चालू होणार आहे आणि विद्यार्थी काय करू शकतात, आपली स्वतःची प्रोफाईल तयार केली, त्यानंतर दहावीचे मार्क्स पूर्ण भरले, जात प्रवर्गणी आहे पूर्ण भरला, भरल्याच्या नंतर आपल्याला खाली काय येईल की तुम्हाला कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे. ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे त्या कॉलेजचा पसंती क्रमांक एक द्या. ज्या कॉलेजला जवळचं जर कॉलेज असेल, तुम्हाला एखादा असं वाटत असेल की ह्या कॉलेजला मिळालं नाही तर आपण दुसऱ्या कॉलेजला जाऊया, तिथे दोन द्या. तिसरा असेल कॉलेज तर त्याला तीन क्रमांक द्या. चौथा असेल तर त्याला चार क्रमांक द्या. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा क्रमांकापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या कॉलेजला नंबर देऊ शकता. परंतु हे क्रमांक देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचंच नाही तर त्या कॉलेजचं नाव टाकू नका. विनाकारण कॉलेजचं नाव टाकल्यानंतर काय होतं, आपल्याला ते कॉलेज अलॉट झालं तर आपल्याला ॲडमिशन घ्यावं लागत असतं. आणि म्हणून तुम्ही त्या कॉलेजला कॉलेजचं ज्या कॉलेजचा ॲडमिशन तुम्हाला घ्यायचं आहे त्याच कॉलेजचे क्रमांक टाका आणि त्यानंतर तुम्ही या क्रमांकानुसार तुम्हाला प्रवेश मिळून जाईल. पहिल्या फेरीमध्ये मिळाला तर नाही मिळाला तर काय होईल की दुसऱ्या फेरीमध्ये पुन्हा पसंतीक्रम द्यायचे असतात, कुठं सीट रिकामे आहेत तर ते बघून. तिसऱ्या फेरीमध्ये पसंतीक्रम द्यायचे असतात, चौथ्या फेरीमध्ये पसंतीक्रम द्यायचे असतात, पुन्हा पुन्हा पसंतीक्रम द्यायचे, त्याच्यामुळे काही अडचण नाही तुम्हाला. आता काही विद्यार्थ्यांना असं वाटलं की आपल्याला मार्क्स फार कमी आहेत, मग पर्टिक्युलर कॉलेजला ॲडमिशन आपल्याला मिळेल का? का नाही मिळणार? बघा या ठिकाणी चार क्रमांकाचा इथं सूचना दिली आहे की एकाच वेळी विद्यार्थी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी देखील अर्ज करू शकेल. म्हणजे जो मॅनेजमेंट कोटा असतो संस्थेचा, संस्थांतर्गत कोटा असतो, किंवा काही कॉलेजेस हे अल्पसंख्याक असतात, जैन मायनॉरिटी असेल, मुस्लिम मायनॉरिटी असेल, अशा प्रकारच्या मायनॉरिटी कॉलेज, त्याला मायनॉरिटी म्हणून टाकायचा आणि तो कोटा आपण ॲक्सेप्ट करायचा. म्हणजे जर मायनॉरिटी कॉलेज असेल तर, आणि जनरल कॉलेज असेल तर व्यवस्थापन कोटा हा प्रत्येक कॉलेजला टेन पर्सेंट दिलेला आहे, दहा टक्के दिलेला आहे. जर मार्क्स तुमचे फारच कमी आहेत तर व्यवस्थापन कोट्यातून अर्ज टाका आणि त्या कॉलेजचा नंबर एक ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या कॉलेजला ॲडमिशन मिळून.
त्यानंतर आठ तारखेला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं बघा, आठ तारखेला अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाल्याच्यानंतर तुम्हाला जो शून्य फेरी, आता मी याआधी म्हटलं होतं तुम्हाला व्यवस्थापन कोटा असेल म्हणजे संस्था अंतर्गत अंतर्गत कोटा आणि अल्पसंख्याक कोटा याच्यासाठीची जी शाळा निवड तुम्ही ऑनलाईन केलेली होती त्या संदर्भात तुम्हाला जी शाळा वाटप होणार आहे ते वाटप होईल. आता हे आठ जूनला झाल्याच्या नंतर आपल्याला केवळ आणि केवळ ही एकच राऊंड होणार आहे, त्याला शून्य फेरी असं नाव दिलेलं आहे. गुणवत्तेनुसार हे प्रवेश होणार नाहीत हे पुन्हा लक्षात ठेवा. मी आधी म्हटलं होतं तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी आहेत त्या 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 विद्यार्थ्यांनी ही प्रक्रिया करायची. त्या विद्यार्थ्यांनी काय होईल या ठिकाणी बघा, नऊ ते अकरा जूनच्या दरम्यान शून्य फेरी असं दिलेलं आहे. म्हणजे त्याच दरम्यान तुम्ही त्या त्या कॉलेजला जा, त्या कॉलेजला जाऊन तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड केलेले डॉक्युमेंट त्या त्या कॉलेजला घेऊन जा आणि त्या तिथे जाऊन दाखवू शकता. इथे तुम्हाला या राऊंडमधून प्रवेश झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप वगैरे मिळणार नाही आणि एक्स्ट्रा फीस लागेल, ही गोष्ट विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्षात ठेवायची आहे. कारण गुणवत्तेनुसार हे प्रवेश होणार नाही. याला व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा व अल्पसंख्याक कोटा कोटा असं नाव दिलेलं आहे. ही महत्त्वाची बाब विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा आता नऊ ते अकरा हे झाल्याच्या नंतर आपल्याला नऊ जूनला परत या ठिकाणी कॅप फेरी प्रवेश असं म्हटलं, म्हणजे गुणवत्तेनुसार हे परत लक्षात ठेवा. या गुणवत्ता यादी आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रिया ही वाटप प्रक्रिया ही नऊ जूनला होणार आहे. आणि दहा जूनला काय होणार आहे बघा, गुणवत्तेनुसारच कॅप फेरी वनसाठीची जी आहे प्रवेश फेरीसाठीची उच्च माध्यमिक विद्या निहाय विद्यार्थ्याची गुणवत्ता या जी यादी आहे ती यादी जाहीर होणार आहे. म्हणजे कोणाला कोणतं कॉलेज मिळालं वगैरे वगैरे. ही यादी जाहीर झाल्याच्या नंतर तुमचा कटऑफसुद्धा कोणत्या कॉलेजचा किती गेलेला आहे, किती मार्क्सनुसार कटऑफ आहे हे आपल्याला लक्षात येणार आहे. आता ही यादी लागल्याच्या नंतर म्हणजे ही यादी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणेच दहा जूनला प्रकाशित होईल. म्हणजे गुणवत्ते आधारे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे ती यादी ती यादी जाहीर झाल्याच्या नंतर आता अकरा जून ते अठरा जूनच्या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना गुणानुक्रमे कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी त्या त्या कॉलेजमध्ये जाऊन आपले जे काही डॉक्युमेंट आहेत ते सग सगळे संपूर्ण डॉक्युमेंट जे काही आहेत ते डॉक्युमेंट आपण ओरिजिनल घ्यायचे. ऑनलाईन जे अपलोड केलेले डॉक्युमेंट आहेत ते ऑनलाईन केलेले अपलोड केलेले सर्व डॉक्युमेंट मी या ठिकाणी ही लिस्ट देत आहे. अशा प्रकारच्या लिस्टनुसार तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट सबमिट करू शकता. आणि तिथे गेल्यानंतर आता तिथे जाण्याच्या पूर्वी तुम्हाला ऑनलाईन जे कॉलेज अलॉट झालेले आहे ते अलॉटमेंट सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला ऑनलाईन काढायचे आणि त्यानंतर त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन प्रोसीड टू ॲडमिशन तुम्हाला करायचे आणि प्रोसीड टू ॲडमिशन केल्याच्या नंतर तुम्ही त्या कॉलेजमध्ये जाऊन तिथे प्रवेश घ्यायचा आहे. आता एकदा प्रवेश झाल्याच्या नंतर पूर्णपणे परत एकदा विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, एखादं कॉलेज तुम्हाला मिळाले आणि तुम्ही तो प्रोसीड टू ॲडमिशन असं केलं तर आणि तरच तुमचा कॉलेजचा प्रवेश निश्चित होतो, त्यानंतर तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये राहत नाहीत. परंतु तुम्हाला ते कॉलेज अलॉट झालेलं आहे एखादं आणि तुम्हाला जर पसंत नसेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन असं करू नका, तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये राहता. तुमचं जरी नंबर लागलेला असेल पहिल्या राऊंडला तरीसुद्धा प्रोसीड फॉर ॲडमिशन करू नका, तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये राहता. आणि प्रोसीड फॉर ॲडमिशन केलं, अलॉटमेंट लेटर घेतलं आणि कॉलेजमध्ये जाऊन डॉक्युमेंट दिले की तुमचा पुढच्या राऊंडमध्ये कुठल्याही फेरीमध्ये विचार होणार नाही. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे डॉक्युमेंट आहेत ते सर्व डॉक्युमेंट जर तुम्ही घेऊन गेला नाही तर तुमचे ॲडमिशन होणार नाहीत, हेही लक्षात ठेवा. मी जी लिस्ट दिली डॉक्युमेंटची ती तुम्ही जर एखाद्या प्रवर्गात मोडत असाल आणि तुम्ही जर जात प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही खुल्या प्रवर्गात जासाल आणि म्हणून यामुळे सगळे डॉक्युमेंट जे आहेत तुम्ही सोबत घेऊन जा आणि तुम्ही अकरा ते अठरा तारखेच्या दरम्यान प्रवेश निश्चित करा. आणि त्यानंतरचा जो राऊंड होणार आहे त्या राऊंडची जी पूर्ण दुसरी माहिती येणार आहे ती आपल्याला वीस जून रोजी आपल्याला पूर्णपणे माहिती येईल. वीस जूनला जी माहिती आल्याच्या नंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत.